तुकोबांच्या पालखी सोहळ्यात पायी चालत जात असताना पालखी सोहळ्यातील तुतारी वाजवणाऱ्याला बरोबर घेत माजी मंत्री व भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी तुतारी वाजवणाऱ्या माणसासोबत फोटो सेशन केलं आणि हर्षवर्धन पाटील यांच्यासमोर देखील या तुतारीच्या माणसाने तुतारी वाजवली. त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांच्यासमोरच त्यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत भाऊ रामकृष्ण हरी आता वाजवा तुतारी अशी ललकारी दिली. मागील एक आठवड्यापासून हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते हे भाजपवर नाराज असल्याचे दिसून येत आहे. त्यातच पालखी मार्गावर व इंदापूर तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष म्हणून 2024ची विधानसभा निवडणूक लढवावी अशा आशयाचे बॅनर लावण्यात आलेत. भाजप पक्ष हा पाटील यांना डावलत असल्याने हर्षवर्धन पाटील यांनी येत्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत अपक्ष निवडणूक लढवून विजयी व्हावे अशी इच्छा हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांची आहे. आज पालखी सोहळ्यात हर्षवर्धन पाटील चालत असताना अचानक या पालखी सोहळ्यातील तुतारी वाजवणारा माणूस समोर आला आणि लागलीच कार्यकर्त्यांनी या तुतारी वाजवणाऱ्या माणसासोबत सेल्फी काढली आणि त्यांच्यासोबत फोटो सेशनही केले.
महाराज महाराज.
व सर्वसामान्य जनतेचा ठाम विश्वास आहे.
म्हणजे 2024ला भाजपला सोडून अपक्ष उभे राहावा असं एकंदरीत तुमचं म्हणणं आहे. या संदर्भात तुम्ही हर्षवर्धन पाटील यांच्याशी बोलला आहात का किंवा त्यांनी या गोष्टींना संमती दिली आहे का?
आमचा आदरणीय साहेबांसोबत काही चर्चा झालेली नाही ना आमचा त्यांच्याशी कसला संपर्क झाला आहे. पण आम्ही आणि ही सर्वसामान्य जनतेने निवडणूक आता हातामध्ये घेतलेली आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनामध्येच आहे की साहेबांनी 1995-99 सारखी त्याचा मार्ग धरावा व अपक्ष विधानसभेत जावावं व साहेबांनी इंदापूर तालुक्याचं नव्हे ह्या महाराष्ट्राचं नेतृत्व करावं अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे.
तुम्ही बॅनर लावलेत सगळीकडे.
आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये भवानीनगरपासून ते सराटीपर्यंत जवळजवळ आम्ही 63 ते 65 बॅनर लावलेले आहेत की आदरणीय साहेब आमदार म्हणून 2024चे हे काळ्या दगडावरचे पण ठीक आहे, बॅनर आम्हीच लावलेले आहेत. ह्यांना हा साहेबांना विषय माहीत आहे ना त्यांच्या ऑफिसला माहीत आहे ना अजून आम्हाला कोणी जनतेच्या रेट्यापुढं आदरणीय साहेब काही करू शकत नाहीत. कुठलाही नेता असला, जनता ही जनार्दन आहे, त्यांना आम्ही सांगल तोच निर्णय घ्यावा लागेल. आणि सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टीविषयी खूप राग आहे, कारण की असल्या विधान परिषद आम्ही बसून वाटत होतो. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब असतील, हे स्वतः बसून विधान परिषद वाटत होते. तर साहेबांना हे भाजपने ह्या म्हणजे डावलण्याचा प्रयत्न केला, विधान परिषद असेल, राज्यसभा असेल की डावलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या विरोधात इंदापूर तालुक्यातील जनता ही खूप आक्रमक आहे. येणारा आमदार ही आदरणीय साहेब 2024 अपक्ष असतील आणि ते आमदार भरघोस मतांनी निवडून जातील, हे आमच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला असा ठाम विश्वास आहे.